आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
विभागीय अधिकाऱ्यांनी केली बांधकामाची पाहणी. जिंतूर तालुक्यातील Malhari farmer producer company limited, कोक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांच्या गोदाम बांधकामाची पाहणी करताना विभागीय अंमलबजावणी कक्ष लातूरचे श्री भास्कर कोळेकर नोडल अधिकारी, श्री जिलानी परदेशी सहाय्यक अभियंता, श्री सतीश महारनवर एम आय एस तज्ज्ञ, श्री रोहित कांबळे सामाजिक विकास तज्ज्ञ आणि जिल्हा अंमलबजावणी कक्ष परभणीचे श्री आबासाहेब देशमुख नोडल अधिकारी, Shri Dhopte Patil M I S M I S तज्ज्ञ, श्री शिवप्रसाद अहेर अर्थशास्त्रज्ञ व संबंधित कंपनीचे संचालक श्री विष्णू तायडे, देवदया फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक श्री प्रमोद चापके, बी आर ढगे पाटील फार्मर कंपनीचे संचालक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.